अगर तुम पेड़ काटोगे तो तुम्हें धूप कौन देगा, छाव कहाँ से मिलेगी तुम्हें और हवा कौन देगा. निसर्गाचं महत्त्व आणि त्याप्रती मानवाचे कर्तव्य अधोरेखित करणाऱ्या या ओळी आणि सध्या सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल झालेला हा व्हिडिओ. यात रात्रीच्या अंधारात पक्ष्यांच्या आर्त किंकाळ्या, मोरांचे टाहो फोडून रडण्याचे आवाज, जीव मुठीत घेऊन धावाधाव करणारे हरणांचे कळप, हे सगळं सध्या सोशल मीडियाच्या अवघ्या काही मिनिटांच्या व्हिडिओपुरतं दिसत असलं तरी यामागील भयाण वास्तव हे हृदय शून्य करणार आहे. हा व्हिडिओ आहे Hyderabad मधील KanchaGachibowli येथील. जवळपास चारशे एकराचं जंगल तेलंगणातील काँग्रेस सरकारनं एका रात्रीत बुलडोझर चढवून तोडून टाकलंय. हे चारशे एकराचं जंगल क्षेत्र Hyderabad विद्यापीठाच्या हद्दीला लागून होतं. सरकारसाठी केवळ जमिनीचा तुकडा असलेलं हे जंगल तिथल्या चारशे पंचावन्नहून अधिक वन्यजीव प्रजातींसाठी त्यांचं घर होतं, जे त्यांच्या डोळ्यांसमोर उद्ध्वस्त करण्यात आलं. आणि हे सगळं कशासाठी, तर या जागेवर I T parks, शहरी कनेक्टिव्हिटी आणि चांगले शहरी जीवन क्षेत्र तयार करण्याच्या हेतूनं. यावर Hyderabad विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांकडून आणि स्थानिकांकडून या जंगलतोडीला विरोध होतोय. काय आहे नेमकं त्यांचं म्हणणं? Hyderabad मधील चारशे एकराच्या जमिनीचा वाद नेमका आहे तरी काय? या संपूर्ण प्रकरणाविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. सर्वोच्च न्यायालयानं मे दोन हजार चोवीस ला Hyderabad विद्यापीठालगत असणारा हा चारशे एकराचा भाग जंगल क्षेत्र नसल्याचा निकाल दिला होता. याच निकालाच्या पार्श्वभूमीवर तेलंगणा सरकार या जागेवर तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशन अंतर्गत I T park आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प उभारण्याच्या तयारीत आहे. यामुळे राज्याला पन्नास हजार कोटींची गुंतवणूक मिळेल असं इथल्या सरकारचं म्हणणं आहे. या विरोधात या ठिकाणी एक मार्च पासून विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. रविवारी तीस मार्च रोजी T G I I C न मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी पन्नास बुलडोझर आणि अर्थ मुव्हर्स पाठवले होते. याचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. याची माहिती मिळताच मोठ्या संख्येनं विद्यार्थी या घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू केली. विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन छेडल्यानंतर प्रकरण चांगलंच तापलं. याचं गांभीर्य लक्षात घेऊन तेलंगणा उच्च न्यायालयानं ही जंगलतोड थांबवण्याचे निर्देश तेलंगणा सरकारला दिले. या प्रकरणी सात एप्रिलला पुढची सुनावणी होणार आहे. Hyderabad विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेच्या म्हणण्यानुसार हे चारशे एकरांचं क्षेत्र Hyderabad विद्यापीठाचं असून ते तेलंगणा सरकार हडपण्याचा प्रयत्न करते. तर तेलंगणा सरकार ही जागा सरकारची असून त्या जागेचा विकास करून तेथे I T park स्थापन करण्यासाठी सरकार ही जंगलतोड करत असल्याचा दावा करते. नेमका काय आहे हा चारशे एकर जमिनीचा वाद हे जाणून घेण्यासाठी एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा संदर्भ समोर येतो. तो असा की एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आंध्र प्रदेश सरकारनं Hyderabad विद्यापीठाला दोन हजार तीनशे चोवीस एकरचा भाग अकॅडमिक रिसर्च आणि पर्यावरणाच्या संवर्धनासाठी दिला होता. आंध्र प्रदेश सरकार, कारण त्यावेळी आंध्र प्रदेश आणि Hyderabad ही दोन्ही राज्य वेगळी नव्हती. हा चारशे एकराचा भाग याच जमिनीचा भाग आहे. हा भाग KanchaGachibowli या परिसरातील आहे. हा पूर्ण हिरवळीचा भाग असून इथे कित्येक वर्षांपासून कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं नाहीये. Hyderabad विद्यापीठाचे विद्यार्थी ते रिसर्च आणि इकॉलॉजी अभ्यासताना या क्षेत्राचा वापर करतात. तर प्रश्न उरतो की ही जमीन नेमकी आहे कोणाची? एकीकडे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार ही जमीन विद्यापीठाची आहे, तर दुसरीकडे तेलंगणा सरकारनं ही जमीन सरकारच्या मालकीची असल्याचं म्हटलंय. माध्यमांमधून समोर आलेल्या अहवालानुसार एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आंध्र प्रदेश सरकारनं ही जमीन विद्यापीठाला दिली होती तेव्हा कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंटेशन झालेले नव्हते. त्यामुळे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सरकारने ही जमीन विद्यापीठाला सुपूर्द केली होती आणि हे हरित क्षेत्र फक्त विद्यापीठासाठीच नव्हे तर तेलंगणातील पर्यावरणासाठीही महत्त्वाचं आहे. याआधीही हा विद्यार्थी आणि सरकारचा वाद न्यायालयात गेला होता. माध्यमांच्या अहवालानुसार दोन हजार बावीस मध्ये तेलंगणा उच्च न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलं होतं की या चारशे एकराशी संबंधित कोणतीही वैध कागदपत्रे नाहीयेत, त्यामुळे ही जमीन सरकारच्या मालकीची होते. सर्वोच्च न्यायालयाने याला दुजोरा देत ही जमीन सरकारची असल्याचं म्हटलं होतं. परंतु विद्यार्थ्यांचं आंदोलन हे केवळ पर्यावरण संवर्धनाशी संबंधित आहे. याचं कारण म्हणजे या जंगल क्षेत्रात दोन तलाव, सातशेहून अधिक झाडं, दोनशेहून अधिक जातीचे पक्षी, दुर्मिळ जातीच्या वन्यजीवांचा अधिवास आहे. जैवविविधतेच्या दृष्टीने पाहिल्यास हा भाग अतिशय संवेदनशील क्षेत्रात मोडतो. तेलंगणा सरकार या चारशे एकर जागेचा विकास करून तेथे I T park स्थापन करण्याच्या विचारात आहे. KanchaGachibowli येथील चारशे एकर जमिनीचा हा तुकडा Hyderabad विद्यापीठाच्या हद्दीला लागून आहे. अहवालानुसार एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशनने येथे I T park आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी जमीन वापरण्याचा प्रस्ताव दिला आणि सरकारची मंजुरी मागितली. प्रतिसादात महसूल विभागाच्या राज्याच्या प्रधान सचिवांना चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी अधिकृतपणे जमिनीचे अधिकार टी जी I I C कडे हस्तांतरित केले. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सेरिलिंगमपल्लीच्या महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा करून औपचारिक हस्तांतरण केले. मात्र विद्यापीठातील विद्यार्थी आणि इतर काही घटक पर्यावरणाचा मुद्दा उपस्थित करून या प्रस्तावाला विरोध करतायत. या प्रकल्पामुळे स्थानिक परिसंस्थेवर परिणाम होणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी असा दावा केलाय की सरकार त्यांना पर्यावरणाच्या चिंतेबद्दल आश्वस्त करू शकलेले नाहीत.
शिवाय या जंगलतोडीमुळे अवघ्या दोन ते तीन दिवसात या भागातील स्थानिक तापमान हे एक ते चार डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढल्याचं निदर्शनास आलंय, जे पर्यावरणासाठी अत्यंत घातक आहे. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारे आधुनिकीकरणाच्या नादात जंगलतोड करून वन्यजीवांना बेघर करणं, पर्यावरणाच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरणाऱ्या गोष्टींना सरकारनं प्रोत्साहन देणं कितपत योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.